सागरला आणण्यासाठी पांडू गेला होता. झालं काय तिथलं थोडा विषय आला काना, म्हणलं तुमच्यापर्यंत घालावं. नक्की ह्याच्या पाठीमाग हात कोणाचा? म्हणजे की बाबा सागरला येऊन द्यायचं नाही का, सागर कोणावर रुसला येतं का, सागरला कोण काय बोललं? मी तर काय म्हणतोय, लग्नाच्याच आधी अशी नाटकं केली घरात म्हणजे समध्यानेच, तर पुढं कसं व्हायचं? म्हणजे बघा, आता सागर पूर्ण कॅमेरा हँडल करतो, त्याचा गिंबल वगैरे समजा सेटिंग वगैरे कॅमेऱ्याची माहिती आहे, समजा त्या जबाबदारी कुठलं तरी देतो. आता एवढं घरातल्या घरात त्याला तुम्हाला सांगतो, आता लग्न जुळवलं, हे केलं, उद्या परपंच मांडला, उद्या त्या मनात आलं की बाबा चला आपलं हात पोचलं, आता समजा झालं, आता काय मी मनाचा राजा झालो. पुन्हा त्याला अजून कोणतरी त्याचं कानात काहीतरी सांगितलं, म्हणजे त्याने पुन्हा त्या पांडूला कट हाणू नाही, त्या पांडूला वाटायला लागले भीती. मग तो बघ आता नुसतं सुपारी फुटली, आता तारीख धरली तर एवढा त्यात बदल झाला बावड्या. आणि परत तर कसं होईन रे? म्हणलं काय होत नसतं, कुठं जातोय? म्हणलं भाचा आहे आपला, हे पण भाचीच आहे, आपल्याच हातात आहे म्हणलं. नाही पण म्हणलं ह्याचं तुला कसं वाटतंय? म्हणलं हे बघ, आपण इथं बसून कोणाचा अंदाज लावू शकत नाही. नक्की त्याच्या पण मनात काहीतरी गोष्टी असतील, काय आहे, कोण काय बोललंय का, काय कुठं दुखलंय का, तर त्याचा सुगाव लावल्यानंतर सत्य पुढं काय आलं ऐका. आता मी इथं आल्यानंतर ताईकडे गेलतो आणि पुण्याला जायचं होतं मला रिटर्न, पण ताई म्हणली यात्रा आहे गावची, यात्रेला थांब. आणि सागर पण तिकडं गावाकडे जाऊन बसला होता, नक्की त्याचं काय झालं होतं. त्यामुळं ताईला मी बरंच विचारलं, पांडूला विचारलं, पण कोणाच्या कोणाला मिळणार. पांडूचा होता ताईवर डाऊट की ताईनेच काहीतरी सांगितलं सागरला म्हणून, म्हणून सागर ये नाही. शेवटी ती जावाय झाला तरी ताई काय म्हणते, मला पहिलं भाऊ मग जावाय ये. बरोबर आहे तिचं पण काय गोष्टी. बरं असो, मग पाणी कुठं मुरत होतं? मग मला तो म्हणला की बाबा बावड्या काय करू सांग. मग आता ह्यामध्ये थोडासा विषय असा आहे की पूजाचं आणि पांडूचं जी तकतक झाली, काय झालं असं XYZ, ते काय मी तुम्हाला सांगत नाही, त्याचा काय अजून सुगावा लागला नाही, ते पण सांगेन तुम्हाला सत्य पुढं आल्यावर. पण असं कळलं की बाबा सागर तिकडं निघून गेला, घरात करणी केली, मी तिकडं पुण्याला निघून गेलो, ताई साथ द्याय नाही, दाजे रुसले, ह्यामध्ये पांडू पडला एकटा, असं कुठंतरी त्याला वाटलं, त्याला आलं टेन्शन. आणि किरकोळ काहीतरी झालं, त्याचा राग सारा काढला पूजावर. आणि पूजाने काही गोष्टी बोलू नाही, ती बोलली आडवे नाही तर म्हणले तिने तर पांडूला काल माघारी एक शिवी दिली. म्हणजे त्या दिवशी 2-4 दिवसापूर्वी भांडण व्हायच्या आधी.
म्हणजे बाय माणूस जरा असं महागार एखादं जसं पांडू बोलन तसं ते बोलली वाटतं. पांडूने एक शिवी दिली, तिने ती शिवी रिटर्न फिरवली. आता मी असतो तिथं तर विषय वेगळा आहे, भिताडन मुंडकं एक दिसलं असतं. आता ती काय गोष्टी समजून पण घेतो, जाऊ द्या, त्यांचं परपंच त्यांच्याच पशी, माझा माझ्यापाशी. मला कसं राहायचं, कसं कोणाला सांभाळायचं, माझी फॅमिली कुठवर बघायची, कुठवर त्यांची साथ सोडायची हे मला कळतं. तसं त्याला पण काय गोष्टीचं ज्ञान आहे. दोन दोन तीन तीन लेकरं झाल्यात आज. इथवर हाय घरातलं ठीक आहे. तुम्ही बघताच आहे वाघमारे फॅमिली, बाबा ताईचं कसं आहे, पांडूचं कसं आहे, माझं आई वडील. वारंवार तुम्हाला व्हिडिओ बघायला पण आवडतात, सपोर्ट पण करता. व्हिडिओ न बघितल्याशिवाय तुम्हाला करमत पण नाही, म्हणून प्रत्येक प्रत्येक डिटेल हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. कधी बसून व्हिडिओ असतं, तुम्हाला व्हिडिओ तरी कसं आवडतात आमचं ते पण सांगा कमेंटमध्ये, की दादा थोडं किचनवरचं थोडं फिरलेलं आहे असं तसं तसं पण व्हिडिओ टाकू. पण करमाळ्याला गेलतो मी त्या वेळेला, असं समजलं तिथं एक जण मला म्हणला की बाबा बायकोला घेऊन जेजूर जातो, कुलदैवत आहे तुझं, तर जाऊन ये. जायचं होतं आज, पण अजून पांडूच काय आला नाही. पांडू कुठं आहे? पांडू गेलता जेऊरवाडीमध्ये, तर सागर होता घरी. गेलाय मग या मामा म्हणला पाणी ही ती, पण पांडू म्हणला घेतलं फेतलं, काय भानगड आहे, तू काय आहे नाही काय नाही. मला ते रानातलं काम होतं आणि हे बस्त्याचं बघायचं होतं थोडं, आणि गाडी आजीला आणायचं होतं. मम्मी आता पप्पा नाही, मला भाऊ नाही, कोणच नाही. आ लहानपणी समजे सोडून गेली. आता मेन माझी आईच आहे, मामा पण तिकडं दुटे वाजतात सोलापूरला पोलीस, तुम्हीच आहे, बाकीचं कोण आहे तेव्हा. मग हे तर पळापळी. पांडू मला हे कारण नाही, तुझं ही कारण नाही, आम्ही चांगलं ओळखतो, खरं सांग. नाही मामा मला हीच कारण आहे. ते मम्मी म्हणते ते हॉल बुक केलेला, ते हे करायचं ते करायचं, जसं तुम्ही तिकडं समधी जण आहे बघायला, ताय ही ते पूजा पांडू कोण सारी सुटी घरातलं, तर हे केलं मला बघायला मम्मीच बोलवते, म्हणून मम्मी म्हणले थांब. आता मम्मीचं कारण सांगितलं. बरं पांडू म्हणला झालं का? हा म्हणला झालं. मग यायचं आहे का तुला आता? हा येतो की मला, मी कुठं नाही म्हणलंय. बरं ठीक आहे. मला तुम्हीच कॉल करा नाही बोलवा नाही, म्हणून मला वाटलं चालू असं तुमचं काय, मग शूटिंगच्या वेळेला बोलवचान. पण मला तुला मध्ये शूट झालेलं ते एप्रिल फुलचे केलेलं, तेव्हा शंभूने कॅमेरा चालवला, तेव्हा पण तुझ्या लक्षात आलं नाही का फोन पिन करावं, गप्पच बसला. पांडू मला चल रानात, रानात जाऊन आली वाटतंय ती. आणि चल म्हणल्यानंतर त्याने मोबाईल घेतला. आता बघा इथं मोठा गोळ पांडूचा डाऊट. आणि ताईला कॉल केला, स्वीटीला केला ताईला, काय बोलला काय की पांडू लांब नडलं. पांडूने मला कॉल केला, बावड्या म्हणला सागरला चल म्हणलं, पण म्हणलं काय झालं, यायला तयार आहे, पण त्याने ताईला काय सुट्टीला कॉल केला बघ म्हणलं, तिकडनं काय तर निरोप आल्यावर तू गाडीत बसलाय. म्हणलं कन्फर्म नक्की कर की तिलाच केलाय. मग ताईला लगेच कॉल केला. ताई म्हणलं सागरनं तुला कॉल केलता का आता? म्हणले नाही, मला नाहीच केला. म्हणलं सुटीला नाही, म्हणले विचारते सुट्या तुला सागरने आता कॉल केलता एवढ्यात? नाही म्हणले मला केलाच नाही. मग पांड्याला म्हणलं त्यांना काय कॉल केला नाही, तू डायरेक्ट मोबाईल घे त्याचा आणि चेक कर. तर तुम्हाला सांगतो, पांडूने मोबाईल घेतला डायरेक्ट आणि नंबर चेक केला, तर त्याने केलं. तर तुम्हाला सांगतो, त्याच्या मावशीला कॉल, म्हणजे आजीला कॉल, माझ्या मावशीला सांगवीला, ती बाबा मी चाललोय तर आईपाशी कोण नाही, तर काय कमी जास्त लागलं तर मावशी म्हणजे आजी तू इथं येऊन राहा असं म्हणलं वाटतंय. मग हे असं गैरसमज नाही गैरसमज वाटतं. सागरचं तसं काय नाही, हे तर लक्षात आलं. मग सागरला पांडू घेऊन आला जिंतीमध्ये. मग जिंतीत होती यात्रा, म्हणजे पांडूचा एक कार्यक्रम होता, कार्यक्रम घेतला होता त्यांनी, आपा करामती ते त्या सर्वांनी. तुला काय बोलायचं आहे का?
मला झोप लागली.
मग तशी का करते या?
झोप लागली.
बोलायचं असलं बोल. हिने बोला असं वाटतं ना तुम्हाला? इथून पुढलं तू बोल. मग पुढं काय झालं का?
मला काहीच माहित नाही, मी मोबाईलच घेतला नाही हातात.
होय का?
बघितलंच नाही काय अजून.
मला चावायचं आहे तुला. चाव.
मी काय कुत्रा आहे काय?
चावायचं असलं नाही, चावायचं, चावायचं तुला.
सारखा तिकडं. नको.
मग काय उजवा डोळा चाटायचा का?
गप्पा काय पण लाटा बोलताय. मला झोपच लागते काम करून.
मला काल आले, मला म्हणते होय होय डबडं आहे का? मी म्हणलं काय सिगरेट ओढते का आता? गप्पा आहे बाया म्हणले, डबडं आहे का? म्हणलं का पेटवाय कोणाला पेटवते म्हणलं, म्हणले कचरा. एकदा तर रागात म्हणले कुत्राच पेटवून टाकते ती, लईच कुठं पण शिरतंय तोंड घालतंय कशात पेटवतेस म्हणले.
तिथं दोन ढीग आहेत. अहो खंडोबाचा अवतार असतो म्हणतात, कुत्रा कसं पेटवायचं?
मग तीच म्हणलं की खंडोबाचा अवतार आहे ना, मग त्याला अर्धा लिटर दुधाचा रते बन पावशेर मटण चालू करून इथं दिवाणवर जागा घे.
सोडून द्या म्हणलं सकाळी. हम्म. म्हणजे ती ड्रेसच मागचं लटकानच सोडायचं नाही.
मग आता खंडोबाचा अवतार पण म्हणते, हे पण म्हणते,
म्हणतात तसं, मला पण एवढं काय माहित.
आणि दत्ताचं पण आहे की मग दत्ता पण अवभूत चिंतन श्री गुरु दत्त, दत्तापाशी पण कुत्रे होते आणि गाय होते.
गाय होती की मग.
हा आता प्रत्येक
गायच्या पोटात किती देव असतात? 36 काय?
133 कोटी देव आहेत.
133.
हा तिच्या अंगावर केस पण नसते तेवढं देव आहेत, तरी पण खसा खस कापून हाणते ते.
<laughs> बया
मग काय पुण्या मुंबईला तिकडे तसलं हे
तुम्ही खाल्लंय का कधी? मग कसं माहिती तुम्हाला?
का आता माहित नाही, समजा जग माहित आहे की
तेवढं आहे, जिथं नाही तिथं माहिती आहे सगळं.
आपल्यात नाही तसलं काय जमत. बरं ठीक आहे, असो. आता काय ह्या गोष्टी झालेल्या त्या. मग जिंतेमध्ये यात्रा होती, म्हणलं ती सागर तिथं आलाय, पांडू आलाय, ताई मस्त गुढी. मी गेलो की अजून काहीतरी काहीतरी कारण लागन आणि अजून पेटायचं, त्यामुळं मी काही गेलो नाही.
आता पांडू ही ती आज येते ना इथं, काल पूजा पण इथं आलते, काय बोलली ती विचारून घेतो हिला आणि तुम्हाला सांगतो. सांगत होती काय असं तसं काय, मग असो काय असन ते असन, बघू आज. आणि मी तुम्ही म्हणता तुम्ही इथंच आहे, मी पुण्याला गेलो नाही, पुण्याला जायचं आहे मित्रांनो, पण थोडासा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहिती आहे. मिळून आली साडूभाऊ आल्यात, तिची डिलिव्हरी, तर कोण नाही त्यांचं बघायला इकडं, आम्हीच एकामेकाला आधार आहे म्हणून थांबलो मी. मग हिला पण पुण्याला येण्यासाठी तयार करतोय, जरा आडवेडे घेते, हिच्याकडे बघायला लागेल. हां.
हात लय करतोय काय?
मग चावायचं आहे मला.
लय करतोय काय?